तालुका पोलीस स्टेशनची हद्दही विस्तृत आणि मोठी असल्या कारणाने एकूण पंचवीस उपनगर आणि चौसष्ट गावांचा पोलीस हद्दीमध्ये समाविष्ट आहे. तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लोकसंख्या मोठी आहे, त्यामुळे हरवलेले किंवा घरातून निघून गेलेले प्रमाण अधिक आहे. चालू वर्षात एकूण चौऱ्याहत्तर व्यक्ती तालुका पोलीस स्टेशनमध्ये हरवलेले तक्रार दाखल आहेत. त्यामध्ये अठ्ठावीस पुरुष आणि शेहेचाळीस महिला असा एकूण चौऱ्याहत्तर हरवलेले आहेत. पुरुष हरवलेले अठ्ठावीस पैकी चोवीस व्यक्ती हे तपासात मिळून आले आहेत. तसंच महिला शेहेचाळीस हरवलेल्या आहेत, त्यापैकी एकोणतीस पोलीस तपासात मिळून आले आहेत. एकूण तालुका पोलीस हद्दीतील एकसष्ट जण मिळून आले आहेत. यामध्ये चार पुरुष आणि नऊ महिला रेकॉर्डवर मिळवण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे, असं कर्तव्य दक्ष तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी सांगितले. या सर्व हरवलेल्या महिला व पुरुषांचा तपास करणारे पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे वसंत धस हे अहोरात्र मेहनत घेत हरवलेल्या महिला व पुरुष सापडण्याचं आव्हान स्वीकारतात. पोलीस कॉन्स्टेबल वसंत धस एक इमानदार पोलीस कर्मचारी, त्यांचीच पावती म्हणजे त्यांचं काम. हरवलेल्या व घरातून निघून गेलेली व्यक्ती त्यांच्या कुटुंबियांना परत मिळवून दिल्या. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
तालुका पोलीस स्टेशनची हद्द विस्तृत आणि मोठी असल्याकारणाने एकूण पंचवीस नवीन उपनगरं आणि चौसष्ट गावं अशी एक मोठी हद्द आहे. लोकसंख्याही मोठ्या प्रमाणात इथं वाढत आहे, त्यामुळे मिसिंगचं प्रमाणही आपल्याकडे जास्त आहे. चौऱ्याहत्तर चालू वर्षामध्ये एकूण चौऱ्याहत्तर मिसिंग दाखल आहेत. त्यापैकी अठ्ठावीस पुरुष आणि शेहेचाळीस महिला असे एकूण चौऱ्याहत्तर मिसिंग पो पोलीस स्टेशनला दाखल असून त्यापैकी आपल्याला पुरुष अठ्ठावीसपैकी चोवीस आणि महिला शेहेचाळीसपैकी एकोणचाळीस असे एकूण एकसष्ट जणांचा आपल्याला मिळून आलेले आहेत, त्या निकाली काढण्यात आलेले आहेत. आणि आता फक्त पोलिसांनी रेकॉर्डवर फक्त तेरा मिसिंग, चार पुरुष आणि नऊ महिला हे पेंडिंग आहेत. तसंच पोलिसांमध्ये अठरा वर्षापेक्षा खाली असलेले सर्वच तीनशे त्रेसष्टचे गुन्हे उघड असून चालू वर्षातले सर्व त्यांच्या त्यांच्या जबाब नोंदवून पुढील गुन्हे दाखल करण्यात आलेले किंवा त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. फक्त एकच तीनशे त्रेसष्टचा गुन्हा सध्या पोलीस स्टेशनवर पेंडिंग आहे.